नमस्कार मित्रांनो, ज्या पक्ष्याचे फोटो तुम्ही बघत आहात तो पक्षी आहे शिक्रा. आणि हा पक्षी आमच्या गल्लीतील मुलांना कोर्टाच्या परिसरामध्ये जखमी अवस्थेत आढळला तेव्हा आम्ही आमचे मित्र अतुल पाटील, जे पक्षी मित्र आहेत, त्यांना बोलावलं. आपण हे दृश्य बघता आहात आणि त्या पक्ष्याला आम्ही पकडून हे अतुल पाटील त्याला आता पाणी पाजत आहेत इंजेक्शननी. आणि यांना पक्ष्याची बरीचशी माहिती आणि यांचा एक ग्रुपसुद्धा आहे जे अशा जखमी अवस्थेतील पक्ष्यांची देखभाल करतात, मदत करतात आणि त्यांना परत मुक्त करतात.
नाही पिलं नसेल त्याने. त्याच्या टोपलीला जाऊन बसला.
तर हे त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न सुरू आहे
मागून काय काय तोंड इथपर्यंत तोंड आहे.
आणि बघायला इथे असं आम्ही घरात ठेवलं याला.
उडतं का पण आता हा?
त्याला उडता येत नाही, त्याचा एक पंख मला वाटते मांजामुळे डॅमेज झाला असावा. मांजाचे दुष्परिणाम आपल्या सर्वांनाच माहीत आहे.
बाबा येईल बरं अंगावर.
यापूर्वी पण आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मांजानी जखमी झालेला एक पक्षी पकडला होता, रॉबिन, तो आपण बघितलेलाच आहे. आणि आता हा शिक्रा, हा कीटकभक्षी आहे, शिकार करतो, छोटे पक्षीसुद्धा खातो हा.
पकडला.
तर त्यामुळे आम्ही याला 2 दिवस घरात ठेवलं आणि अतुल पाटील यांनी त्याच्यासाठी काही खाद्य पण आणलं, किडे वगैरे. हे बघा, पाय चेक करतात आहे त्याचा. तर असा हा शिक्रा पक्षी आहे. ज्यांच्याकडे पाळीव पक्षी असतात पिंजऱ्यामध्ये, कधीकधी हा त्या पिंजऱ्यावर सुद्धा झडप घालताना आढळतो, असं आम्हाला अतुल पाटील यांनी सांगितलं. आता आम्ही याला सुरक्षित राहावा म्हणून एका आमच्या घरामध्ये या टोपलीखाली ठेवलं आहे. एक जाळीदार टोपली आहे ही आणि टोपलीमध्ये त्याला पाण्याची पण सोय करून दिली. तर असा हा शिक्रा पक्षी आपल्या आशिया खंडामध्ये आणि आफ्रिका खंडामध्ये आढळतो. शिक्रा या नावाने हा परिचित आहे. आता बघा, पाय आपला चांगला उभा राहिलेला दिसतो, आपण पाय बघितले तेव्हा त्याचे. तर असं या टोपलीखाली आम्ही त्याला 2 दिवस ठेवलं होतं. हे बघा, उडण्याचा प्रयत्न करतोय. आता त्या पाण्याच्या भांड्यातच जाऊन बसला. तर असे हे पक्षी आहे आणि यांच्याकडे आपण हे पर्यावरणास सर्व आपले जे प्राणीमात्र आहे, वृक्षवल्ली आहे, सगळे पर्यावरणासाठी आवश्यक आहेत. तर त्यांची आपण निगा राखली पाहिजे. आणि ते जर कुठे आपल्याला असे आढळले जखमी अवस्थेत, आता उष्माघातसुद्धा असू शकतो. इतकी प्रचंड उष्णता वाढली आहे की उष्माघातामुळे सुद्धा हा खाली पडला असावा आणि मग कोणत्या प्राण्याने त्याला एखाद्या जखमी केलं असावं, असा सुद्धा अंदाज श्री अतुल पाटील यांनी व्यक्त केला. तर असा हा शिक्रा पक्षी आणि याला आम्ही 2 दिवस ठेवलं आणि जेव्हा आम्हाला वाटलं की आता याला मुक्त करायला पाहिजे तेव्हा आम्ही त्याला आमच्याच घराच्या परिसरात पुन्हा त्याच हॅबिटॅटमध्ये मुक्त केलं. आणि या पद्धतीने त्याला मुक्त केल्यानंतर पहिले तो अंगणामध्ये बगीच्यामधील झाडांमध्ये जाऊन बसला असा, त्याला उडता येत नसल्यामुळे, आणि मग नंतर उडून एका मोठ्या झाडावर बसला आणि मग पुढे उडून कुठे गेला ते काही कळले नाही.